नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचे? आज अगदी मस्त हे बघा, ही भाजी तुम्ही ओळखली का किंवा ओळखली बी नसेल. ही आहे राजगिऱ्याची भाजी. आपल्याला आज उपवासासाठी अगदी खास अशी ही भाजी करायची. आणि मैत्रिणी, एवढी छान लागते ना ही भाजी, खरंच खूप छान लागते ही राजगिऱ्याची भाजी. चला आता मी खळबळून अगदी नळाखाली धुवून घेते. हे बघा, एका पाण्याने तर धुतली पण किती माती निघाली, अगदी घाण. कारण की पावसामुळं कसं आहे, भाजीवर माती उडते, त्याच्यामुळं आपल्याला अगदी स्वच्छ ही भाजी धुवून घ्यायची बघा. अशा पद्धतीने मी अगदी सगळी भाजी धुवून घेणार आहे ही मस्तपैकी बघा. आणि मला सांगा, राजगिऱ्याची भाजी कोणाला कोणाला आवडते? खास म्हणतात ना उपवासासाठी ही राजगिऱ्याची भाजी. आणि खरंच आपण जी खिचडी खायचं तर विसरतो, पण अशा भाज्या बिज्याच खातो बघा. राजगिऱ्याची भाजी खूप सुंदर. अहो एक भाकरी जर खासान ना तुम्ही तर नक्कीच दीड भाकर खासान, अशी एवढी सुंदर ही राजगिऱ्याची भाजी लागते. भाजी अगदी 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे बघा, एकदम स्वच्छ, तरीही खराब पाणी निघाले. चला आता ह्या भाजीत थोडंसं पाणी ओतून आपण हिला गॅसवर वाफळायला ठेवूया बरं का. कारण की जशी आपण तांदूळाची भाजी करतो ना त्याच पद्धतीने ही भाजी करायची असते. आता थोडीशी आपण हिला वाफळून घेऊया. साधारण घ्यायची, जास्त बी घ्यायची नाही बघा. साधारण वाफळून आपण तिला खालवर करायची. चला आता एकदा थोडीशी अजून काही पाण्याला उकळी आलेली नाही, पाणी फक्त कोमट झालेलं आहे, पण तरीही आपण तिला खालवर करूया. पुन्हा आपण झाकण ठेवूया. आणि आपण तांदूळाच्या भाजीला कांदा घालतो, हिला कांदा नाही घालायचा, हिला फक्त शेंगदाण्याचा कूट घालायचा, आरबट चरबट. भाजी एवढी अप्रतिम लागते मैत्रिणी, खूप छान. आणि अशा ह्या नवरत्नाच्या उपवासाला ही भाजी खूप छान बघा. आता खिचडी तर दरवेळेस आपण खातोच, त्याच्यामुळे खिचडी खाऊशी वाटत नाही किंवा खिचडीचे कोणतेच पदार्थ खाऊशी वाटत नाही. बाजरीची सॉरी ही म्हणतात ना राजगिऱ्याची भाजी आणि आपल्या उपवासाचं भाकरीचं पीठ, आपण ती भाकर खाऊ शकतो. चला भाजी अगदी स्वच्छ अशी मी धुवून घेतलेली आहे. इथं मी कढईत ओतते 2-3 पळ्या तेल. आणि ह्या भाजीला बघा कमीत कमी तेल थोडं जास्तच लागतं बरं का, तरच ती भाजी खूप सुंदर होते, अप्रतिम. चला मिरच्या तर मी खुडून टाकलेल्या आहे, मिरच्या अगदी छान तडतडल्यात. आता आपण टाकूया त्याच्यात भाजी. हे बघा, अगदी मी घट्ट पिळून घेतलेली भाजी मोकळी करून त्याच्यात टाकलेली आहे बरं का. आता मी तिला अगदी हलवून घेते, मस्तपैकी हलवायची आपल्याला, परतून घ्यायची छान.
हे बघा, छान अगदी अशी परतून घेतलेली आहे. आता आपल्याला त्याच्यात काय टाकायचं आहे, आपल्याला टाकायचं आहे त्याच्यात शेंगदाण्याचा कूट. अगदीच आरबट चरबट आहे बरं का, बारीकसुद्धा वाटायचं नाही. आपली ही भाजी एवढी सुंदर होती तर चवीनुसार मीठ टाकते. अगदी मीठही थोडंसं टाकायचं, कारण की आपली भाजी शिजून अगदी कमी होते. आपण जर आधीच मीठ टाकलं तर खरंच आपली भाजी खारट होईल. त्याच्यामुळं भाजी शिजत शिजत आली की मग मीठ टाकायचं. आता ही भाजी पूर्ण मी हलवून घेते बघा. भाजी तर आपली होत आलेली आहे. मैत्रिणी, तुम्ही जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि आजचा भाजीचा व्हिडिओ कसा झाला आहे तेही मला सांगा. हे बघा, आता थोडंसं नकळत पाणी आहे आणि तेलही ते भाजीला सुटलेलं आहे आणि खूप अप्रतिम अशी ही भाजी लागते बरं का, खूप छान. आता पूर्ण तिला मी हलवून घेते की अशी मोकळी भाजी आपली झाली पाहिजे सुंदर आणि खूप चवीचवीने माणूस हे खातं. अजूनही थोडंसं कूट टाकते मी आणि पुन्हा अशी हलवून घेते बघा. अगदी छान भाजी ही आपली झालेली आहे बरं का. आपण अशी पांगवायची का, कारण की त्यातलं संपूर्ण पाण्याचा ओलावा सुकून जातो भाजी अशी पांगवली की. आणि अगदी मोकळी फडफडीत अशी ही राजगिऱ्याची भाजी झालेली आहे, अगदी अप्रतिम. कारण की ह्या भाजीचं आता खूप महत्त्व आहे बरं का आणि भाजी खरंच खूप छान लागते मैत्रिणी खायला. हे बघा, पूर्ण भाजी तर झालेली आहे. चला आता आपल्याला तिला खाली काढायची. अगदी मोकळी फडफडीत झालेली आहे मस्तपैकी मैत्रिणी. आता मी काढून घेते भाजी. पहा मैत्रिणी, नक्कीच सांगा भाजी कशी वाटली. आवडली तर एक लाईक करा. चला मग उद्या भेटूया, बाय.